चला मग कुणी जिंकले नाही, कुणी जिंकले नाही. चला मंचुरियन गँग क्षेत्ररक्षण लावून घ्या. मंचुरियन गँग, मंचुरियन गँग, चला मंचुरियन गँग क्षेत्ररक्षण लावून घ्या. आणि सामना ठरलेला आहे सिंहगडचा आणि मॅन ऑफ the match ठरलेला आहे तो माझं सर्वांना माहिती आहे. सिंहगडच्या तोंडातून आवाज येतो का बघूया. मॅन ऑफ the match कोण असेल? बरोबर विनायक दिघीकर. खरोखर सात रन देऊन त्याने तीन विकेट काढलेत, ते म्हणजे Vinayak Dighikar man of the match. T शर्टचा मानकरी ठरला आणि थंडीची बॉटल जाते ते म्हणजे विनायक दिघीकर. चांगली गोलंदाजी आपल्याला बघायला मिळते. चला घ्या लवकर, घ्या लवकर, चला हे बाजूला बाजूला सिंहगड साईडला आहे, त्यांच्याकडे मोबाईल आहे, त्यांच्यामध्ये फोटो घ्या. गेलो का हे महेश भाई जा लवकर, चला दिसा. अहो हा थंडा महत्वाचा, ही सगळी आणा पाहिजे होते तुम्ही मँगो. हे मचरा हे सिंहगड थोडासा थोडा हे आणा मला. मंचुरियन गँग, मंचुरियन गँग आपल्याला वारंवार पुकार होतं, क्षेत्ररक्षण लावून घ्या, आपल्याला वेळ नाही आहे. आणि फलंदाजसाठी जातात ते म्हणजे चला फलंदाज चला विनंती आहे. याच्यानंतर होणारा सामना श्री समर्थ विरुद्ध आर्यन आर्यन ग्रुप. खरोखर सिंहगडाचा सिंहगड आहे तो म्हणजे विकेट किपर दीपक वास्कर. चांगली त्यांची विकेट किपर आपल्याला बघायला मिळते. चला मंचुरियन गँगला पुन्हा पुन्हा विनंती करतो की आपण क्षेत्ररक्षण लावून घ्या. आणि फलंदाजसाठी जात आहे जुने जाणते खेळाडू, एकता मंडळाचा आधारस्तंभ, त्याची निवड झाली स्वराज्य मंडळा म्हणजे असा जय जयराम दिघीकर आणि त्याला साथ देतील नयन पाटील. तीन ओव्हरचा षटकार आहे, अठरा चेंडू आहेत आपल्या जवळ. आता अठरा चेंडूचा तुमच्या कॅप्टननी सांगितलेलं.